नमस्कार मित्रांनो, तर हे Polyhouse आपण इथे पाहू शकता. या Polyhouseला आता आपण व्हिजिट देणार आहोत. तर इथे एका शेतकऱ्याने Polyhouseमध्ये काकडी लावण्याचा प्रयोग हा इथे केलेला आहे. तर आता आपण आज जाऊन बघूयात की कशा पद्धतीची काकडी ही इथे केलेली आहे. तर आज जाताच आपण इथे पाहू शकता की या काकड्या कधी तोडल्यात मावशी?
आताच तोडलं.
या आत्ताच फ्रेश माल आहे हा. हा आपण इथे पाहू शकता. किती केजीचा आहे बॉक्स? वीस किलोची एक पिशवी ही इथे तोडलेली आहे. तर आतमध्ये जर आपण बघाल तर ही एंडपर्यंत संपूर्ण काकडी आहे. हा कंप्लीट Polyhouse इथे आपल्याला दिसतो आणि प्रत्येक वेल ही इथे बांधलेली आहे आणि ही काकडी आपण इथे पाहू शकता ही लागलेली आहे. झाडं देखील अतिशय सुदृढ आहेत, कुठलंही झाड खराब इथे वाटत नाही. खाली लावताना मल्चिंग पेपरचा वापर हा इथे केलेला आहे. साधारणतः ही दोनशे फुटाची एक सरी आहे असं तरी मला वाटतंय. हा माल आपण इथे पाहू शकता, अतिशय फ्रेश असा माल आहे, कोणत्याही प्रकारचा रोग हा इथे नाही. Polyhouseमध्ये आपण आत्तापर्यंत फुलं बघितली असतील किंवा कॅप्सिकम बघितले असतील रेड अँड येलो, पण Polyhouseमध्ये काकडी लावण्याचा प्रयोग हा मी पहिल्यांदाच बघितलेला आहे आणि तो देखील सक्सेसफुल. आत्ताच आपण बघितलं की त्यांनी वीस वीस के जीच्या तीन बॅग्स इथे भरून ठेवल्या होत्या आणि हा संपूर्ण प्लॉट मला वाटतोय की वीस गुंठ्याचा तर मिनिमम असेलच. वीस गुंठ्यामध्ये यांनी हा काकडीचा प्लॉट इथे Polyhouseमध्ये तयार केलेला आहे. हे पाईप आपण इथे पाहू शकता, पाण्यासाठी, पाण्याच्या नियोजनासाठी पाईप हे इथे वापरलेले आहे आणि मल्चिंग वापरल्यामुळे कोणत्याही प्रकारचं पाण्याचा अपव्यय इथे होत नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन देखील इथे केलेलं आहे. ही फ्लावरिंग स्टेज आहे, आपण इथे पाहू शकता. ही फुलं ही फुलं उमलल्यानंतर याच फुलांना पुढे जाऊन काकडी लागते. ही वरती त्यांनी तार लावलेली आहे, ही तार एंडपर्यंत गेलेली आहे आणि या तारेला ही काकडीची वेल ही वरती सोडलेली आहे. हे वर जर आपण बघाल तर हा स्प्रिंकलर आहे आणि ही वरती ठिबकची लाईन त्याला जोडलेली आहे. म्हणजे वरनं देखील उन्हाळ्यामध्ये जर जास्त उन्हाळा जाणवला तर पाण्याचा फवारा हा या काकडीच्या वेलींवर होतो, त्यामुळे टेम्परेचर मेंटेन राहतं आणि काकडीची जी वेल आहे त्याला फारशी इजा पोहोचत नाही. खूपच सुंदर असा प्लॉट आहे. आत्तापर्यंत आपण ओपन शेतामध्ये काकडी झालेली पाहिली असेल, पण हा जो काकडीचा प्रयोग आहे तो Polyhouse आहे. तर आपण Polyhouseच्या दुसऱ्या टोकाला आलेलो आहोत. तर इथे आपण चालायला सुरुवात केली होती. साधारणतः दोनशे बाय चाळीस फुटाचा हा Polyhouse project आहे. आपण संपूर्ण पाहू शकता. ही देखील लाईन काकडीची आहे एंडपर्यंत. हे पहा, इथे काकडी लागलेली आहे. अतिशय सुंदर, कुठेही गाव गबाळ वगैरे इथे उगलेलं नाही, त्यामुळे खूप छान वाटतं. आता ही हा जो प्रोजेक्ट ज्यांनी केलेला आहे तो ते मालक इथे अवेलेबल नाही आहेत, नाहीतर आपण त्यांचा देखील इंटरव्ह्यू घेतला असता. कशा पद्धतीने त्यांनी सुरुवात केली हे देखील आपण बघितलं असतं. तर हा कंप्लीट प्रोजेक्ट तुम्हाला दाखवायचा होता की अशा पद्धतीने देखील Polyhouseमध्ये काकडीचा यशस्वी प्रयोग हा होऊ शकतो. हे वरती Polyhouseचं कव्हरिंग आपण इथे पाहू शकता. तर अतिशय सुंदर असा हा प्लॉट आहे, म्हणजे खूप छान वाटतं असं पाहून. शेतीचा असा काही प्रयोग बघितला शेतकऱ्याचा की छान वाटतं, पण प्रश्न हा पडतो की हा माल जेव्हा मार्केटला जाईल तेव्हा त्याला भाव काय मिळेल. इतकी छान क्वालिटीची काकडी जर काढलीत तर भाव तर नक्कीच भेटेल, याची गॅरंटी तर वाटते, पण रिअल कंडिशन जेव्हा माल मार्केटला जातो तेव्हाच आपल्याला समजेल. या प्लॉटचे मालक जर भेटले तर आत्तापर्यंत काकडीचा काय भाव त्यांना मिळाला होता हे समजलं असतं. त्या मावशी बाहेर आहेत, त्यांना आपण विचारूयात की काय के जीने ही काकडी विकली जाते आणि कुठे विकली जाते. केसुर्डी पुणे सातारा रोड इथे हा प्लॉट आहे. ही काकडी आपण इथे पाहू शकता, अतिशय सुंदर. तर हा संपूर्ण प्लॉट मी तुम्हाला इथे दाखवला आहे, उलटा फिरून दाखवतो हा पहा. तर आपण आता त्या मावशीकडे जाऊयात आणि त्यांना काही प्रश्न करूयात, बघूया त्याची काय उत्तर आपल्याला मिळतील. मावशी, काय रेटने विकली जाते काकडी?
हे पंचवीस रुपयाने होलसेल देतो आपलं.
पंचवीस रुपये होलसेल, पंचवीस रुपये के जी.
जो रेट मार्केटला असेल तो.
हा,
अच्छा, म्हणजे पंचवीस रुपये के जी हा कॉन्स्टंट रेट आहे की चेंज होतो नंतर?
नाही होतं की नंतर आपले इकडे आपले हात चाळीस
नाही नाही, रेट खाली, बाजार मार्केट खाली असेल.
नाही, मॅक जास्तीत जास्त कशी किलो विकली आतापर्यंत?
रुपये किलोने आपण विकतो माल माल चाळीस रुपयाने आणि होलसेल पंचवीस रुपये.
चाळीस रुपये. मिनिमम मिनिमम पंचवीस रुपये, होलसेलला पंचवीस.
अरे, ज्या वेळेला माल ज्याला आला ना तर दहा रुपये सुद्धा हातात मिळत असा आहे शेतकऱ्याच्या हातात.
हां हां
हो, आणि ते बा ह्याच्यापेक्षा वाढला तर भेटणार जास्त.
हा. आता आम्ही घ्यायला जातो मार्केटमध्ये.
अजून उन्हाळा वाढेल ना
हां.
हा.
आता उन्हाळ्यात वाढ.
तवर आपला माल संपला असा आहे. ही लय दिवस टिकत नाही ना.
आता ह्या नऊ गुंठ्यामध्ये आतापर्यंत किती काढली काकडी?
आता सीझन आहे ना.
अहो, आतापर्यंत भरपूर पाच सहा बाजार झालं, तेरा चौदा तेरा चौदा पिशव्या आणि दोन दोन पोते आपली काय ठेवायचं.
आपल्याला एखादं किलो द्या.
हे तुम्ही आता वजन करून
हा,
म्हणजे ही
भरलंय?
वजन करून आपलं उद्याच्याला तिथं कोण मग
ही किती किलो आहे?
वजन केलंय का?
वजन केलं वीस किलोचे आहेत या बागात.
हा, वीस वीस किलोचा, बरोबर.
त्यात एक दुसरी जात पण येते ना, ती हिरवी हिरवी असते ना?
हा, इथे की गेल्या वर्षी हिरवी होती, गेल्या वर्षी हिरवीच होती.
हा ना.
तिला लय दर असतो, पण ती इथं वटत नाही, म्हणजे खपत नाही एवढं.
किती किती गुंठ्याचा प्लॉट आहे हा?
ही दहा गुंठ्याचं
दहा गुंठ्याचा प्लॉट आहे.
तेरा चौदा पिशव्या निघतात ना?
हा, तेरा चौदा.
आणि किती काढले बाजार?
बाजार आता सहा बाजार झाले.
सहा.
सहा बाजार झाले.
सहा बाजार झाले.
एका वेळेस तेरा चौदा पिशव्या निघतात, एका पिशवीमध्ये वीस किलो.
हा, तेरा. हम्म, म्हणजे आठवड्यातनं तीन बाजार होते.
हे तीनशे किलो साधारण, अडीचशे ते तीनशे किलो.
हा,
आणि आतापर्यंत सहा बाजार झालेले आहेत, म्हणजे दीड टन तर झालेले आहेत.
अ, तोडणी किती दिवसांनी? चार दिवसांनी, तीन दिवस, एक दिवस गॅप
अहो दुसऱ्या दिवशीच एक दिवसाआडच तोडायला लागतो.
दीड दीड
हा,
मध्ये.
टन काकडी काढलेली आहे आतापर्यंत.
सोमवारी तोडली ना, आता उद्याचा दिवस बंद.
दीड टन काकडी.
दीड टन आणि ॲव्हरेज रेट
बुधवारी वाज मोठी मोठी तोडून ठेवायची.
उद्या सुट्टी, परवा काढणार.
त्यांना पंचवीस रुपये तर मिनिमम मिळालेला आहे.
हा, असं करायचं.
पंचवीस रुपये. हा,
हा,
मिनिमम पंचवीस रुपये
मिनिमम
चार तीन दिवस गेले तर मग
मिळालेले आहे.
पंचवीस इंटू दीड टनाचा हिशोब करायचा, म्हणजे पंचवीस इंटू दीड हजार किलो.
कडक होते ती माल माल कडक होते. हिला रेट मिळतो, या काकडीला रेट मिळतो. ही कवळी आहे ना, हिला रेट मिळतो.
हा,
ती जून झाली ना, ते रेट
बरोबर आहे.
हे एक दिवसाआड तोडायला लागतं.
डाऊन होतो,
नाही तोडली ना की लगेच भोपळा होतो, मग खपत नाही ना,
तिला
हम्म,
येत नाही ते मग.
मार्केटच नसतं.
हा हा, तोड लागते करा.
म्हणजे दिवसाआड तोड होतेच त्याची, म्हणजे दर
आतापर्यंत चाळीस हजार रुपयाचं उत्पन्न मिळालेलं आहे त्यांना.
मिळालेलं आहे. हा,
चाळीस पंचेचाळीस हजार रुपयाचं उत्पन्न आतापर्यंत झालेलं आहे. आता हा सीझन किती
बरोबर.
आणि फवारणी असते याला?
अजून सहा महिने जाते,
नाही, आता लय तर महिना लय दिवस नाही चालत.
हा, फवारणी.
फवारणी बी लागते करायला, नाही तर ही जळून जात,
ही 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 फवारणी पांढरं पडतं ना.
अजित, हे अजित, हे बघ, हे हे बांधणं जे आहे ना तेच खरं.
पिवळ्या पडत्या त्या, गळून जाते ते. आणखीन बांधायला लागतं सारख्या
रोग येत नाही ना.
हे वेलवरती जातात ना, ते बांधणंच फार
सारख्या बांधायला लागते. ते काय असं धरून बांधायला लागतं परत
अच्छा, म्हणजे खाली वेल पडली की ती कंटिन्युअसली वर बांधत जायची
खाली पडलं. हा, सारखं
ते लागत नाही, मग ते लागायलाच
ह्याचं ह्याचं खरं
बांधायला लागतं.
नाही.
हे काय माहिती आहे, हे जे स्प्रिंकलर आहे ना वरचं टॉपचं, त्या त्याच्यामुळे पॉलिनेशन लवकर होतं
ते गरम झालं ना की ते.
या स्प्रिंकलरमुळे.
पावसात. हां, त्या स्प्रिंकलरमध्ये ते पाणी जे आहे ना ते फुलाच्या कोंबात उतरतं, देठात उतरलं की पॉलिनेशन होतं लवकर.
हम्म.
आणि ह्याच्यात जर मधमाशीचं हे लावलं तर अजून पॉलिनेशन फास्ट होणार.
गरमीला सुरू करतात ते.
मधमाशीचं जर एखादी पेटी लावली, हां
अहो लावले होते आम्ही दोन तीन, पण ती आमच्या इथं काय होत्यात संध्याकाळचं दिसत नाही ना त्यांना काय, ते धडकून धडकूनच ह्याला मिळाले.
हम्म.
ती काय तीन पेट्या आणल्या होत्या दीड दीड हजाराच्या,
हां
अच्छा, आतमध्ये.
सगळ्या त्या मासे मेल्याच.
अच्छा,
त्याला ओपन पाहिजे, ओपन
ह्याला
मधमाशांचा पे
पाहिजे, बंदिस्त
धडकतात, ह्याला धडक.
हा, धडाकते, त्यांना दिसतच नाही काय,
धडण
हा, तो ओपन प्लॉट असेल तर मधमाशीची पेटी ठेवू शकतो,
त्याच्यामुळे ती काय हे झालं नाही. हा.
ओपन ओपन बंदिस्त नाही, बंदिस्त नाही.
बंदिस्त नाही ठेवू शकत. बरोबर,
बंदिस्त म्हणजे काय, माशा मरून
चांगलं आहे.
आपल्याला घे ना.
जातात धडकून धडकून.
हम्म. तर अशा पद्धतीने हे काकडीचं Polyhouse आपण बघितलं. याला दोन लाख त्रेपन्न हजार रुपये अनुदान मिळालेलं आहे आणि टोटल खर्च हा साधारणतः पाच लाख रुपये झालेला आहे. तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन डेफिनेटली प्रेस करा. तो thank you very much for watching this video. Bye bye.